माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. रात्रीचे वाजले आहे 2. आम्ही निघालो पुण्याला. आदू हाय कर. बोला पुणा टूर. ओके, चला ब्लॉग बघत राहा. आम्ही पुण्याला आता निघालोय रात्रीचे 2 वाजता.
तुम्ही बघा.
आदू.
पुण्याला आम्ही जातोय.
बाय कर, बाय कर.
Bye bye bye.
चला पुढे ब्लॉग बघत राहा. जय शिवराय.
जय शिवराय.
माऊली.
माऊली.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
चालू आहे पनवेलच्या CNG पंपवर. पनवेल लोणावळा ब्रिज चढायच्या आधी एक्सप्रेसला CNG भरून घेतला. आधी झोपला होता, उठला. काय आजा काकाला जाऊन येऊन दे. काका जाऊन येतोय. तुला टॉयलेट करायची आहे? जायचं तुला टॉयलेटला? ठीक आहे, थांब, काका जाऊन येतो हा टॉयलेटला. आता आम्ही CNG भरू. CNG भरली, सॉरी भरू नाही, CNG भरली. 2:45 व्हायला आलेत. 2:30 2:45 झाले. किती झाले? 2:48. 2:48 झाले आहेत. आता एक्सप्रेसला 5 मिनिटामध्ये चढू. मग काय कात्रजला जायचं आहे, माझ्या भावाला घ्यायचं आहे मोठ्या, आणि माझी काकी आहे, त्यांना तिकडनं घेऊन पिकअप करून मग जायचं माझ्या गावात, तोरणा किल्ला. कोणाच्या गावाला? पप्पाच्या गावाला ना? नाही मूड नाही तुझा सोनू. जय शिवराय बोल. का झोप उडाली? सॉरी हा, अरे CNG भरायची होती ना म्हणून गाडी थांबवली, कळलं? CNG भरायची होती ना, त्याच्यासाठी गाडी थांबवली पप्पांनी. हा, राग नाही आला ना? आला. सगळ्यांना हाय कर, जय शिवराय बोल, फ्लँकीज दे बोल. पप्पांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नाही इन्सर्ट. ठीक आहे, पुढे व्हिडिओ बघत राहा तुम्ही. तर आपला ब्लॉग आहे पुन्हा पुन्हा ब्लॉग, पुन्हा ट्रिप शूट आहे. ओनली तिघ जण. आदू चालला आहे कोणाला भेटाय? नेहार दादाला ना? नेहार दादा आणि कोण? आर्यन दादा. हा. बोगदा आला. वरडणार होतास ना? मग नाही वरडत?
जोरात टी शर्ट नाही.
बस एवढाच आवाज. केवढा मोठा आहे बघ बोगदा.
केवढा मोठा आहे?
मोठा आहे.
बरं.
बसून बघ, उभा राहून. दिसला बोगदा? छान आहे ना?
दुसरा पण बोलताय
दुसरा पण आहे.
हा.
आता हा संपणार.
हा?
आता हा संपणार.
दुसरा आहे ना.
दुसरा येणार नंतरला.
हा.
तेव्हा आपण शूट करूया. ओके. वाजले आहेत 3:42. लोणावळ्याला भरपूर ट्रॉफिक भेटली आहे, एकदम घाण ट्रॅफिक. आणि सूरज आणि आदू झोपले आहेत दोघं पण, काका आणि आदू. आणि हा येल्लो स्पेक्स अटॅच चष्मा आहे जो नाईटला बेटर आहे, कारण समोरच्या गाडीचं जे उजेड पडतो डोळ्यावर आपल्या, ते रिफ्लेक्शन कमी पडतं, कमी होतं त्याच्याने. तर भरपूर जाम झाल्यात, बहुतेक गाड्या बंद पडल्या आहेत मोठ्यावाल्या. I think काय ना काहीतरी झालं असणार. वाजले आहेत 3:45. तर बघत राहा व्हिडिओ. ड्रायव्हरची लाईफ खूप सोपी नाही म्हणून सांगतो तुम्हाला. तर आम्ही आता अजून पण बोर घाटातच फसलो आहे. ही आपली रामेश्वरची बस आहे. बोरघाट वाजले 4:11, 20 मिनटं झाले अजून तिकडे जाय आम्ही. काय माहिती नाही, पुढे वाटतं लोणावळ्याचा टर्निंग पॉईंट आहे ब्रिज, तिकडे गाडी स्लो होतात तिकडे भरपूर. ॲक्च्युली टाईम मी चुकीचा निवडला आहे. लास्ट टाईम पण मी पुण्याला गेलो होतो गावाला, तेव्हा पण मी ह्याच टायमाला निघालो होतो, माझ्या लक्षात नव्हतं. पण आता काय करणार, सकाळी जायचं आहे आम्हाला लवकर. कात्रजवरून माझ्या काकाला, काकीला आणि भावाला घ्यायचं आहे, तिकडनं गावात जायचं आहे, लग्नपत्रिका ठेवायची आणि मग ती लग्नपत्रिका ठेवून, देवाला लग्नपत्रिका ठेवून मग आम्हाला जायचं आहे माझ्या बहिणीच्या गावी, माझ्या मामाच्या गावी. तिकडे जाऊन लग्नपत्रिका द्यायचं आहे. आणि बहिणीने माझ्या भावासाठी काही सरप्राईज ठेवलं आहे केळवणासाठी, बघूया. आणि आदूला माझे 2, 3, 4 भाचे आहेत, त्यांना भेटायचं आहे. नेहार आहे, यश आहे, आर्यन आहे, त्यांना भेटायचं आहे. आणि मग तिकडनंच आपल्या मामाच्या पण गावाला जाऊ. दाखवतो तुम्हाला घर. ॲम्ब्युलन्स आली आहे. एमर्जन्सीमध्ये कृपया करून ॲम्ब्युलन्सला जागा देत जावा, कारण त्या गाडीमध्ये पेशंट असतात, त्यामुळे कोणी त्या गाडीला अडवत नका जाऊ. जागा भेटत असेल तर प्लीज जागा देत जावा आणि बाईकवाल्यांनी खास करून त्यांना हेल्प करत जावा. फसली अजून कोण त्याला जागा देत नाही.
तर कृपया करून असं करू नका, कारण एमर्जन्सी पेशंट असणार त्याच्यामध्ये, तर तुम्ही जागा देत जावा ॲम्ब्युलन्सला. तो पण या लाईनीमध्ये येत नाही. इथे लिहिलेलं आहे, अधिक क्षमतावाले वाहन बाहेर ओर से चले, म्हणजे हेवी व्हेकल हे लेफ्ट साईडून चालणार. पण असा काही रूल्स चालत नाही, कारण हा इंडिया आहे. इंडियामध्ये रूल्स पाळला जात नाही, कुठचेच रूल्स नाही. ना पॉलिटिशियन पाळतात, ना कोण पाळत, ना ड्रायव्हर पण पाळत, ना टेम्पो ड्रायव्हर्स पाळत. कारण इथे भ्रष्टाचारचे प्रमाण जास्त आहे. कारण इकडे रस्ते पण चांगले नाही, रूल्स अँड रेग्युलेशन नाही, तर कोण पाळणार आहे? आधी सरकारच चांगली नाही तर माणसं तरी कुठून सुधारणार आहे? कारण हळू आवाजात बोलतोय, कारण दोघं जण झोपले आहेत, माझ्या आवाजामुळे उठायला नको. आता तुम्हाला दाखवतो ट्रॅफिक होण्याचं कारण काय आहे. लोणावळा खंडाळा घाटावर ट्रॅफिक रात्री बरोबर 2:30 ते 3च्या दरम्यान ट्रॅफिक लागतं. त्याच्यामागे कारण काय आहे हे मी तुम्हाला दाखवून देतो, काय कारण आहे. हे बोरघाट पोलीस कॉन्टॅक्ट नंबर आहे, जर कोण फसलं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट नंबर. आणि चौकी आहे इकडे, पण काय चौकीवाले वाटत नाही जागे आहेत, सगळे मस्तपैकी आपले झोपले असतील. नाही, पोलीस लोक पण मेहनत करतात असं नाही, पण RTOले नाही करत, हे खरं आहे. RTOले तर अजिबात नाही मेहनत करत. तर कारण आहे हे ट्रॅफिक होण्यामागचं, इकडे आपला जो स्पेस आहे तो लय कमी आहे. टर्निंग पॉईंटला या जो ब्रिज आहे इकडे वरून गेला आहे. स्पेस म्हणजे दोन मध्ये या ब्रिजचा जे खंबे आहेत त्याच्यामध्ये दोन डायव्हर्शन होतात, त्या दोन डायव्हर्शनमुळे अशी ट्रॅफिक जॅम होते, असे मध्ये मग येतात घुसतात. आता हे बघा, हे असं असे प्रॉब्लेम होत असतात. आता तिकडनं पण घुसायला जागा नाही, इकडनं फक्त एकच लेन आहे जी एक मोठी क्रेन कंटेनर क्रॉस होईल. आणि त्या दोन गाड्या, छोट्या गाड्या तर दोन पास होऊ शकतात. असा हा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे त्याला ट्रॅफिक जाम होतो. कारण हे आहे. सगळ्या गाड्या राईट साईडला येत आहेत. कुठची तरी गाडी वाटतं बंद पडली आहे, खालती ब्लिंकिंग होत आहे, एमर्जन्सी. अरे बापरे, ही एक गाडी बंद पडली आहे तर त्याच्यामुळे किती ट्रॅफिक जाम झालं आहे. तो तर ट्रॅफिक होताच जो डायव्हर्शन होता त्याच्यामुळे, प्लस ही दोन गाड्या बंद पडल्या आहेत टाटा पंच, त्याच्यामुळे किती ट्रॅफिक झाले. आणि आता सुटलेलं आहे ट्रॅफिक पूर्णपणे. तर चला आता आपण निघूया. सारारारा पिरिरिरी आणि सारारारा.
तर ब्लॉग बघत राहा. आता आपण आलो आहे बोगद्यामध्ये. तर आता आपली गाडी जाणार एकदम सरारा फिरिरीमध्ये. वाजले आहेत 4:30. 6 वाजेपर्यंत तरी आपल्याला कात्रजला पोचायचं आहे. चला, तसं पण लवकर पोचून काय फायदा नव्हता, तर टायमावर पोचू. हे बघा, असे बाजूला सगळे मोठे मोठे टेम्पो, कंटेनर वगैरे गाड्या लागल्यात साईडला. ड्रायव्हर लोक आराम करतायत. दिवस रात्र गाडी चालवतात हे लोक, मेहनत करतात हे पण ड्रायव्हर. तर ब्लॉग बघत राहा, खूप इंटरेस्टिंग असणार. स्किप करू नका, एंडपर्यंत बघत राहा. तर छान असा इडली सांबार रात्री 4:30 वाजता आपण खातो आहे. सूरज आणि आदू झोपल्या तर मला लागली भूक. 90 रुपयाला फक्त 2 इडली सांबार. तर वाजल्यात सकाळचे 5:30. मस्तपैकी इडली सांबार नाश्ता केला. आदू आणि सूरज झोपला आहे. तर आता आपल्याला दाखवत आहे कात्रज. 40 मिनिटाचा रस्ता आहे. थोडा नाश्ता महाग होता पण चांगला होता, क्वांटिटी पण चांगली होती, असं नाही. चला आता जाऊया कात्रजला, तिकडनं पुढे पिकअप करू, मग जायचं आहे गावाला. बघा माझं गाव पण पुढे जाऊ, व्हिडिओ स्किप करू नका. तर वाजले आहेत 6:04 पहाटेचे. सकाळ आहे ही, किती सुंदर अशी सकाळ आहे पहाटेची. छान आणि सुंदर अशी सकाळ आहे, पहाट झाली आहे. बघू शकता आकाशामध्ये, नक्कीच तुम्हाला सूर्यदर्शन आम्ही दाखवू. तर बघूया आपण. आता आलोय नवले ब्रिज, मग आपण जाऊ कात्रजला. हा करतो आहे स्लो मोशनमध्ये, हॅवी आहे कंटेनर. मस्त पहाट, सुंदर अशी पहाट झाली. लाईट बंद केली तरी तुम्हाला दिसू शकतो आहे बघा. सुंदर अशी पहाट, पुण्यातली सुंदर अशी पहाट, आमचा पुणा. अरे आदू, कोण आहे? हा काका आहे, काका. 6 डिसेंबरला जन्मलाय तो, बाबांच्या दिवशीच.
आपला बाबा काय ना बाबे
कोण आहे आदू?
बाबा
आई आहे ना? आजी, आजी, आजी.
नाही त्याला ओळखच नाही. बाबा आहेस ना,
कसा ओळखणार तो?
मग तीच ना
दोघी जणी झोपल्या आहेत दीदी.
आई झोपू दे.
मला तिकडे मला नाचावं.
हा.
तिकडनं चल.
हा, चालतो, चल.
पाण्यात उभे तो. त्याला 100 वेळा.
हा, गाडी कुठे लावली आपण?
तिथे ना.
हम्म.
ते तिकडे.
येत आहेत, येत आहेत. चल.
चल लागता. चल, मैं दिखाता.
कपडे चेंज करूया आता आपण, है ना?
हा.
हम्म?
कुठे घर आपला?
आपण गाडीमध्ये कपडे चेंज करूया ना आपले, तुझे कपडे.
आले.
येणार.
हा?
येत आहेत.
ते ना आले.
हा.
ते.
ते का नाही आले? येत आहेत, येत आहेत, चल. इथे सर्व असं बंगलो सिस्टम आहेत. चल, येत आहेत, येत आहेत, आपण कपडे चेंज करू. काका तो गाडी ना त्याची घराजवळ लावतोय ना.
हा.
इकडे चल, कपडे चेंज करूया. कोणता धरण हा विसरलो. खडकवासला. खडकवासला मस्त आहे. यांचं बाजार चांगलं बसवलं यांनी.
मग काय.
बिझनेस.
धंदा लय होतं तर इथं. लय माणसं असतात public.
जास्त लांब नाही पण आपल्या इकडनं कात्रजवरून. उचलतात म्हणजे ते हप्ता नाही दिला तर, हप्ता नाही दिला तर उचलणार, हप्ता दिला तर नाही उचलणार. हा पावसाळ्यातला स्पॉट एकदम बोलतात ना, फेमस पॉइंट आहे. इथे लय लोक येतात. खडकवासला. अजून किती पाणी आहे? भरपूर हो. आदू, हम्मा बघितली?
बघितली की नाही? ते कोण?
कोण होती?
रेश्मा, चेहरा दाखव.
रेश्मा, रेश्मा. तर आता आलो आम्ही गावाच्या आधी थोडे पॉइंट आहे आमचा, तिकडे आम्ही आता नाश्ता करायला आलो. फेमस आहे इकडे, दरवेळी नाश्ता करतो आम्ही. माझा भाव आहे आणि माझी काकी आहे.
दादा बघ, कॅमेरा, फ्रंट कॅमेरा.
अरे, तिचा फ्रंट कॅमेराचा प्रॉब्लेम. वडापाव आमचा ब्लॉग शूट मध्ये जाणार आहे ना.
आणि पिवळी तंबाखू त्यात टाकायची. हा. पिवळी तंबाखू आपली ही मिसरीची आणि गांजा तो एकत्र मळायचा, शिंकूट पेटवायचा आणि त्याच्यावर सोडायचा, म्हणजे ती चिलीम झाली त्याची.
ओके.
हा, आणि खारीक वाटी त्या अशा तुकडं करून त्यांनी पाच साईडला ठेवायचं. खारकाचं दोन खारकांचं एक मला आणि एक धनगुर आहे, असं दोघ जणी जोडीला.
काय सीन आहे बा सूरज.
तुझ्या लेखाने सीनच झाकून ठेवले इकडे.
हं?
कुठे आहे ऊन आता? नाही आहे, गेलं ऊन.
कुठं दादा ऊन आहे? दादा ऊनच नाही, अजिबात नाही ऊन. काय तिच्या पाऊस करतोय का लोक मारतोय काय का यंदा पाऊस?
पाऊस आहे.
खाली नको टाकू बाळा.
दुनिया गई भाड़ में, हम चले पहाड़ में. काय सीन है यार. आते वक्त इधर का शूट करेंगे. हा यार, बघ ना काय भारी नजारा आहे. येताना आपण शूट करूया इकडचा.
गाडी थांबवू नका, पोराला घेऊन आले.
काय नसते एवढं.
ग बस.
तू.
गाडी आदू गाडीमध्ये राही नो.
अरे काय नाही, इकडनं काय पोरं थांबत नाहीत वय, लहान लहान यातली पोरं थांबत नाही. वेळ काळाचा गुण असतो तो, काय नसत नाही. कशावर नाही विश्वास ठेवत आपण, आपल्या कष्टावर ठेवतो.
तसंच राहिलं पाहिजे.
2 वर्ष असा बसून होतो हा, 2 वर्ष असा ना कुणाची लबाडी, ना कुणाची चोरी, ना कुणाची. 2 वर्ष.
कुठं नाही कुठं तिथे उभा राहिला ना.